नवीन नाशिक, शिवम पार्क, उत्तम नगर, अंबड लिंक रोड या ठिकाणी 2 लाख भरा आणि घर घ्या. फक्त 2 लाख रुपये डाऊन पेमेंट भरून तुम्हाला घर मिळणार आहे, ते देखील 2 BHK flat. हा अंबड लिंक रोड बघू शकतात. अतिशय चांगल्या लोकेशनला नवीन प्रोजेक्टमध्ये 2 BHK flat आहे. हा जो प्रोजेक्ट आहे, मेन रोड टच आहे. आपण बघू शकता, पूर्णपणे नवीन प्रोजेक्टमध्ये आपणास 2 BHK flat मिळणार आहे. या ठिकाणी शॉप्स देखील अवेलेबल आहे. 300 स्क्वेअर फीटचे शॉप्स या ठिकाणी आपणास मिळणार आहे. 2 BHK flat, 930 square फीटचा फ्लॅट आहे. या फ्लॅटचा मुख्य दरवाजा पश्चिममुखी देण्यात आलेला लिव्हिंग एरिया, लिव्हिंग स्पेस बघू शकतात. टोटल या फ्लॅटला दोन बाल्कन्या मिळतात. लिव्हिंगला अटॅच बाल्कनी देखील प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. या प्रॉपर्टीपासून school, college, super market, medical, petrol, ATM, bank सगळे काही अगदी आपणास जवळ बघायला मिळेल. यानंतर या 2 BHK फ्लॅटमधील देण्यात आलेला डबल प्लॅटफॉर्ममध्ये किचन बघू शकतात. प्रत्येक फ्लॅटला किचन ट्रॉली देखील या ठिकाणी फ्री करून दिली जाणार आहे. किचनला लागून ड्राय बाल्कनी, युटिलिटी स्पेससाठी देखील बाल्कनी प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. या 2 BHK फ्लॅटमधील देण्यात आलेला पहिला कॉमन बेडरूम, यानंतर देण्यात आलेला common washroom, table top wash basin आणि मास्टर बेडरूम अटॅच वॉशरूम सोबत. किंमत आहे या फ्लॅटची 33 लाख, खरेदी खर्च सोडून.